नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत संत्रा नगरी म्हणजे नागपूर या ठिकाणी. हिवाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात झालेली आहे. याच ठिकाणी हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे. मात्र अवघ्या काही वेळातच हे कामकाज संपलेलं आहे. त्याच्यामुळं अधिवेशनामध्ये पहिल्या दिवशी काय झालं, खरं तर असा प्रश्न अनेक जणांना पडतो, महाराष्ट्रातील जनतेला पडतो की नेमकं काय झालेलं आहे. कारण सगळ्यांचं लक्ष सरकारच्या हालचालीवर असतं, कुठल्या प्रश्नांवर चर्चा होती, कुठल्या प्रश्नांवर चर्चा तर नाहीये, नेमकी काय चर्चा होती, या अनुषंगाने लोक जी अपेक्षा ठेवत असतात त्याच धर्तीवर खरंच चर्चा होतीये का, का होत नाहीये, असा प्रश्न पडलेला असतो. मात्र अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी काय झालं असं सांगण्यासारखं फार काही नाहीये. त्यामुळं पहिल्या दिवशी अगदी 1.5 ते 2 तास त्या ठिकाणी चर्चा झाली. श्रद्धांजलीसाठीचा जो प्रस्ताव असतात किंवा श्रद्धांजली अर्पण करायची असती तो कार्यक्रम सकाळी पार पडला आणि त्यानंतर सर्व मंत्री जे आहेत ते आपापल्या ठिकाणचे जे बंगले आहेत त्या बंगल्याच्या ठिकाणी ते गेलेले आहेत. विरोधक देखील काही वेळ या ठिकाणी या परिसरामध्ये थांबले होते आणि नंतर ते देखील या ठिकाणाहून निघून गेलेले आहेत. त्यामुळे अधिवेशनामध्ये जे काय असं वातावरण बघायला मिळतं, अनेक प्रश्नांवरून जी खडाजंगी होती ती कुठंतरी पाहायला मिळेल. आणि त्याचं खरं तर पहिल्याच दिवशी, प्रत्येक अधिवेशनामध्ये पहिल्याच दिवशी ते बघायला मिळत असतं. मात्र विरोधी पक्ष नेता या अधिवेशनाला राहिलेला नाही. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं झालंय की हे विरोधी पक्ष विना हे अधिवेशन पार पडतंय. त्यामुळं कुठंतरी पहिल्या दिवशी तर अगदी 2 तासामध्ये संपल्यामुळं आता उद्या दुसऱ्या दिवशी काय होणार, त्यामुळं आम्ही इथं फिरत असताना अनेक जणांसोबत चर्चा केली आणि कुठंतरी उद्या विरोधक अनेक प्रश्नांवरून सरकारवर तुटून पडणार आहेत. त्यामुळं कुठंतरी याचा परिणाम लगेच जर कामकाज जर तहकूब जर झालं आणि विरोधक जर त्या ठिकाणाहून निघून जर गेलेच तर सरकारला हे अधिवेशन तातडीने गुंडाळणं देखील सोपं होणार आहे. त्यामुळं या अधिवेशनामधून लोकांना काय मिळणार आहे, कुठल्या प्रश्नांवर चर्चा होणार आहे. पहिल्या दिवशी 4 मोर्चे या ठिकाणी येणार होते, मात्र ते मोर्चाचं काय झालं याचा देखील आपण आढावा घेणारच आहोत. एकूण या अधिवेशनाच्या काळामध्ये 50 मोर्चांना या ठिकाणी परवानगी देण्यात आलेली आहे. अनेक विषय आहेत, त्यामुळं त्या मोर्चातले निवेदनं असतील, त्या मोर्चाच्या अनुषंगाने विषयावर विरोधक काय चर्चा करतात सभागृहामध्ये आणि त्या अनुषंगाने काय सरकार निर्णय घेतं हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळं उद्या चर्चा काय होती हे देखील आपण आपल्या प्रेक्षकांना सांगणारच आहोत. तूर्तास इतकंच, धन्यवाद.